आयटीतील कर्मचाऱ्यांना घेऊन जाणाऱ्या टेम्पो ट्रॅव्हल्सला अचानक आग लागली. यामध्ये चार जणांचा होरपळून मृत्यू झालाय तर सहा जण गंभीर जखमी झालाय. कंपनीपासून काही मीटर अंतरावर असतानाच वाहन आगीच्या भक्ष्यस्थानी पडलंय. आग लागताच पुढील बाजूस असणारे कर्मचारी बाहेर पडल्यानं त्यांचा जीव वाचला. मात्र मागील दरवाजा उघडला न गेल्यानं चौघांचा दुर्दैवी अंत झाला. कंपनीत सुखरूप पोहोचायला केवळ दोन मिनिटांचा फरक पडला, अन्यथा जीव वाचले असते अशी चर्चा घटनास्थळावर सुरू होती. मिळालेल्या माहितीनुसार सुभाष भोसले, शंकर शिंदे, गुरुदास लोकरे, राजू चव्हाण यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. तर जनार्दन हुंबर्डेकर, संदीप शिंदे, विश्वनाथ जोरी, विश्वास खानविलकर, प्रवीण निकम, चंद्रकांत मलजी अशी जखमी झालेल्यांची नावे असून विश्वास कृष्णराव गोडसे, मंजिरी आडकर, विठ्ठल दिघे, प्रदीप राऊत हे सुखरूप बाहेर पडलेत. फेज एक मधील विप्रो सर्कल पासून पुढे आल्यावर सकाळी आठच्या सुमारास चालकाच्या पायाखालील बाजूस टेम्पोला अचानक आग लागली. चालक आणि पुढील बाजूला असणारे कर्मचारी खाली उतरले, मात्र दरवाजा वेळेवर उघडला नसल्यानं मागील बाजूस असणाऱ्या चार जणांचा होरपळून मृत्यू झाला तर सहा जण जखमी झाले. जखमींना पुण्यातील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं असून यातील दोघांची प्रकृती गंभीर असल्याचं समजतंय.